ए दादा, खरसुंडीच्या गाड्या इथेच थांबतात ना हो?
खरसुंडी? खरसुंडीत कुठे? मी बी तिथलाच आहे.
जेवढं विचारलं तेवढं सांग की, नुसतं चौकशी कशाला पाहिजे? स्वराज.
अगं, ही माझ्या आत्याची मुलगी आहे स्नेहा. मी जरा क्लासला चालले आणि घरात कोण नाही ते बसून घेशील का?
बरं, ठीक आहे. कसं?
काळी काळी मधल्या गोलात ठेवून मारा की.
भावांनो, मगाशी बघितले काय, कसलं माझ्याकडे बघत होती ती.
व्हायला का, तिचं खेळात लक्षच नव्हतं, नुसतं याच्याकडे बघत होती बघ.
अय, ती काय तुझ्यासाठी नाही आली इकडे. मग तिचं गावात आधी टपड होत.
कोण आहे तिकडे?
पोरींचं असंच असते. आता माझा आणि चिंगीचं बघितलंस ना.
ऐ, लय काळजात हात घालू नको, बाहेर ये. ह्याचं प्रत्येक मुली बाबतीत ना असंच असतं या, ह्याच्याकडे लक्ष देऊ नको.
ए पप्या, चल की.
हा, चल आलोच.
एकटाय नास का?
नाही, आलो की, आलोच की. अरे राजा, तुला सांगायचं राहिलं.
काय? काय?
तू आलता मग काल.
कोण?
स्नेहाचा आशिक आहे.
काय सांगायलास?
मग
तुला कोण सांगितलं?
सकाळी त्यांच्या घरात चर्चा चालली होती बाबा.
हे थांब.